डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर लगेच जानेवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. जानेवारी हप्ता तीन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात ही वाटप सुरू करण्यात आलेले आहे त्याबद्दल अपडेट तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे पहा, जानेवारीचा हप्ता तीन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे. कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे ते संपूर्ण जिल्हे मी तुम्हाला सांगतो, त्याबद्दल सर्व काही माहिती तुम्हाला मिळणार आहे. तसेच सर्वात मोठी धक्कादायक अपडेट आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही जबरदस्त अपडेट आहे. एकीकडे सरकार पैसे देत आहे, दुसरीकडे सरकार पैसे काढून घेत आहे. हे बघा, सरकारने पैसे काढून घेतले, परंतु यामध्ये एक सर्वात महत्त्वाची माहिती तर कोणत्या महिलांचे पैसे सरकार काढून घेत आहे ते जाणून घेणं फार गरजेचे आहे. तुम्ही पण त्या महिलांमध्ये येत आहेत का? जरी तुमची पण ही मिस्टेक झाली असेल तर तुमचे पैसे पण काढून घेतले जाणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. ही अपडेट पण जाणून घेणं फार गरजेचे आहे. चला, ज्या पण अपडेट आज रोजी आलेल्या आहेत त्या संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत तुम्हाला आतापर्यंत नऊ हजार रुपये भेटलेले आहेत, राईट. भरपूर महिलांच्या खात्यात हे पैसे आलेले आहेत. काही किंचित महिला आहेत ज्यांना पैसे अजूनपर्यंत आलेले नसतील, तर काही काळजी करू नका. तुमचं पण आधार कार्ड बँक खात्याशी लिंक होईल तर मग तुम्हाला पण पैसे येऊन जातील. बघा, हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, ज्या बँक खात्याचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे ज्या महिलांचं, त्यांनाच पैसे येत आहे. त्यामुळे तुमचा फॉर्म हा अप्रुव्हल होऊन फायदा तर आहे, परंतु पैसे तर येत नाही. अनेक महिलांचे फॉर्म हे अप्रुव्हल होते परंतु पैसेच आले नाही. काय कारण आहे? आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे. जरी ते लिंक नसेल तर पैसे येणार नाहीत, तर ते पटकन करून घ्या. म्हणजे पैसे तर येऊन जातात परंतु ते तुम्हाला काढता येत नाही. त्यामुळे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं तरच तुम्हाला ते पैसे काढता येतात, कारण डी बी टी मार्फत हे पैसे येत असतात. त्यामुळे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे फार गरजेचे आहे. तर बघा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे. भरपूर महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे पंधराशे रुपये. भरपूर महिला खुश झालेल्या आहेत. परंतु बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही अपडेट येत आहे बरं. तुम्ही रेग्युलर आपले व्हिडिओ बघत चला, मी तुम्हाला सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता तुम्ही आपल्या चॅनलवरचे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात, रेग्युलर तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघत असतात, मी तुमच्यासाठी काही ना काही काही ना काही माहिती घेऊन येत असतो, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात, तर त्यामुळे तुम्हाला माहिती माहीत असणे पण गरजेचे आहे की आता काय होत आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय नवीन जी आर आला, काय नवीन माहिती आली, काय नवीन सूचना आल्या, महिलांसाठी काय नवीन लाभ आला, हे संपूर्ण जाणून घेणं फार गरजेचे आहे. फक्त लाडकी बहीण योजनाच नव्हे तर इतर योजनेसंदर्भात महिलांसाठी ज्या पण नवनवीन योजना असतील त्या सर्व योजनेसंदर्भात भविष्यात ज्या पुढे काही योजना असतील महिलांसाठी तर त्याबद्दल पण मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. कारण आपण सरकारी जे अपडेट आहेत, सरकारी नोकरी किंवा सरकारी अपडेट, सरकारी योजना, महिलांसाठी योजना आणि पुरुषांसाठी योजना, याबद्दल आपण सर्व काही आपल्या चॅनलवरती बघणार आहोत संपूर्ण माहिती. तर बघा, सरकारने पैसे काढून घेतले, कोणाचे पैसे काढून घेतले त्याबद्दल पण आपण समजून घेऊया. एक माहिती समोर आली ती माहिती पण जाणून घेऊया. आणि जानेवारी हप्ता तीन हजार रुपये वाटप सुरू करण्यात आले आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येण्यास सुरुवात झाले त्याबद्दल पण आपण सर्व जाणून घेऊया. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महत्त्वाची पहिलेच अपडेट समोर येत आहे. सर्वप्रथम ही माहिती समोर येत आहे, अर्ज बाद करण्याचे निकष. बघा आता काय होणार आहे, अर्ज बाद केले जाणार आहेत. भरपूर महिलांचे अर्ज हे बाद केले जाणार आहेत, म्हणजे रद्द केलं जाणार आहे, पैसे भेटणार नाही. कोणाला पैसे भेटणार नाही ते जाणून घ्या पहिले. तुम्ही पहिले व्हिडिओ पूर्ण बघत चला. तुम्ही काय करतात, सुरुवात करतात व्हिडिओची, व्हिडिओ सुरुवातीला पाहतात आणि व्हिडिओ कट करून टाकतात. तसं करू नका, माहिती पुढे महत्त्वाची असते. शॉर्टकट माहिती बघत बसू नका, पूर्ण व्हिडिओ बघत चला, तेव्हाच तुम्हाला सर्व काही समजणार आहे, सर्व काही माहिती मिळणार आहे. चला आता काय माहिती आलेली आहे ती माहिती समजून घ्या. तर पहा, अर्ज बाद करण्याचे निकष. हे बघा, अर्ज बाद करण्याचे निकष समोर आले आहेत. पहिले ही अपडेट बघा, त्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण अपडेट पुढे सांगतो. हे बघा, पहिले निकष बघा. पहिला निकष आहे अडीच लाखांपेक्षा जास्त कौटुंबिक उत्पन्न. जरी तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही. अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर उत्पन्न लाभ भेटणार नाही, तुमचा फॉर्म हा रद्द होईल, अर्ज बाद होईल. दुसरा निकष बघा, घरातील कोणाच्याही नावावर चार चाकी वाहन असेल तरी पण लाभ भेटणार नाही. घरच्या जे सदस्य आहेत तुमच्या, कोणी पण असू द्या, घरच्यांमध्ये जरी कोणाच्या नावावर चार चाकी वाहन असेल तर लाभ भेटणार नाही बरं.
पुढील निकष बघा, शासकीय नोकरी असतानाही या योजनेचा जरी लाभ घेत असाल तरी योजनेचा अर्ज जो आहे तो बाद होईल. जरी तुम्ही शासकीय नोकरी करत असाल, तुमच्या घरात कोणी नोकरी करत असेल तरी पण तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचा जो अर्ज आहे तो बाद होणार आहे. इतर शासकीय योजनांचा जरी तुम्ही अजून लाभ घेत असाल तरीही तुमचा अर्ज बाद होणार आहे. विवाहानंतर परराज्यात गेलेल्या लाभार्थींचा पण इथे जो अर्ज आहे तो इथे रद्द होणार आहे. म्हणजे विवाहानंतर तुम्ही परराज्यात गेलात म्हणजे दुसऱ्या राज्यात, म्हणजे महाराष्ट्रातून जरी तुमचं लग्न एम पीमध्ये झालं, मध्य प्रदेशमध्ये झालं तर मग तुम्हाला लाभ भेटणार नाही. तर हे निकष आहेत. जरी तुम्ही या निकषात बसत असाल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही. म्हणजे हे बघा, यापेक्षा जर तुमचं संपूर्ण चारचाकी वाहन असेल किंवा सरकारी नोकरी असेल किंवा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, परराज्यात तुमचा विवाह झाला असेल तर यामुळे तुम्हाला काही लाभ भेटणार नाही, हे अर्ज बाद होतील. आलं लक्षात? चला आता महत्त्वाची माहिती पुढे आहे. बघा, आता मिळालेल्या माहितीनुसार महत्त्वाची माहिती आपण पहिले बघणार आहोत. सरकारने पैसे काढून घेतले. सरकारने कोणाचे पैसे काढून घेतले हे बघा. मिळालेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील नकाने गावातील एका महिलेच्या खात्यावरून लाडकी बहीणचे पैसे सरकारने पुन्हा काढून घेतले. या महिलेने पाच हप्त्यांपर्यंत लाभ घेतला होता. या महिलेनं सरकारी योजनेत लाभ घेतला होता, त्यामुळे ती लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसूनही अर्ज भरला आणि पैसे घेतले, त्यामुळे या महिलेचा अर्ज बाद करण्यात आला आहे. बघा, सर्वात मोठे अपडेट मिळालेल्या माहितीनुसार धुळे येथील धुळे जिल्ह्यातील हा अर्ज बाद करण्यात आला आहे आणि त्या लाडकी बहीणचे पैसे सरकारने परत काढून घेतलेले आहेत. म्हणजे पैसे टाकले, टाकल्यानंतर परत ते पैसे काढून घेतले, म्हणजे ते खेचून घेतले, सरकारने ते काढून घेतले डायरेक्टली. तर बघा, हे सर्वात मोठे अपडेट आहे. आणि यामध्ये एक मिस्टेक म्हणजे जी महिला होती या महिलेनं सरकारी योजनेचा लाभ घेतला होता, म्हणजे पहिले पण एका सरकारी योजनेचा लाभ घेत होती आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा पण लाभ घेत होती, त्यामुळे दोन दोन योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, त्यामुळे इथे तो अर्ज बाद करण्यात आला आहे आणि त्या महिलेचे जे काही पैसे ते काढून घेतले आहेत सरकारने. पुढे बघा, आता महत्त्वाची माहिती, अतिशय दमदार माहिती पुढे आहे आता. हे बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत पुन्हा स्क्रुटिनी करण्याचे आदेश दिले आहेत. आदिती तटकरे यांनी देखील याबाबत शुक्रवारी सविस्तर माहिती दिली होती. पुण्यात याआधी दहा हजार अर्ज बाद करण्यात आले. अर्जाची पडताळणी सुरू झाली असून अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांकडून पैसे परत घेतले जातील. लाडक्या बहिणींचे नावे जे भाऊ पैसे घेत आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेत पुन्हा बघा इथे माहिती दिलेली आहे. तर बघा इथे काय म्हटलं की इथे बघा, तर संपूर्ण अर्जाची पडताळणी सुरू झाली असून ठरलेल्या लाभार्थ्यांकडून पैसे परत घेतले जातील. लाडक्या बहिणींचे नावे भाऊ पैसे घेत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले होते. बघा आता काय होत आहे, काय झालेलं होतं लाडकी बहीण योजनेत, बहिणींच्या नावाने पै फॉर्म भरला आणि भाऊ पैसे घेत आहे. बघा म्हणजे इथे काय झालेलं आहे, स्कॅम झालेला आहे, थोडाफार स्कॅम झालेला आहे की काय केलेलं आहे, पुरुषांनी महिलांच्या नावाने अर्ज भरलेला आहे आणि ते पुरुष ते पैसे घेत होते, तर अशा पुरुषांवरती कारवाई होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. कारण बघा ना, लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी योजना आहे, त्यामध्ये पुरुष जरी फॉर्म भरत असेल, काही इकडले तिकडले कागदपत्रे लावून जरी तो तिथे चुकीच्या पद्धतीने योजनेत सहभाग होऊन पैसे घेत असेल तर त्याच्यावर कारवाई होईलच ना, शंभर टक्के झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेला आहे, जो असं करेल त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई होईल आणि झालीच पाहिजे, झालीच पाहिजे त्यांच्यावरती कारवाई. चला आता पुढे बघा महत्त्वाची माहिती, जे चुकीचं यामध्ये कागदपत्र देऊन जरी योजनेत सहभाग घेत असतील तर त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही योजना ज्यांना गरज आहे या योजनेची त्यांनाच ही योजनेचा लाभ भेटला पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती, लाडकी बहीण योजनेत आता आपण बघितलं इथे सरकारने पैसे काढून घेतले याबद्दल माहिती मी तुम्हाला दिली. जरी चुकीच्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरला आहे, जरी तुम्ही योजनेत सहभाग होत नाही, तुम्ही योजनेत पात्र ठरत नाही, जरी तुम्ही योजनेत लाभ घेत असाल तर सरकार तुमचे पैसे काढूनच घेणार ना, बरोबर आहे की नाही? त्यामुळे चुकीची माहिती द्यायची नाही. जे या निकषात बसत असतील त्यांनाच इथे लाभ भेटणार आहे, जरी निकषात बसत नसाल तुम्ही तर तुम्हाला लाभ काही भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता आपण जाणून घेणार आहोत जानेवारी हप्त्याबद्दल. जानेवारी हप्त्याबद्दल माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो, त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांती आधी महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो, त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. बघा, तुम्हाला संक्रांती आधी संक्रांती आधी तुम्हाला हे पैसे मिळून जाणार आहेत. संक्रांती आधीच तुम्हाला सातवा हप्ता जो आहे डिसेंबर सॉरी जानेवारीचा हप्ता, सातवा हप्ता आहे तो जानेवारीचा हप्ता हा तुम्हाला संक्रांती आधीच तुम्हाला मिळून जाणार आहे आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झाली, तर पुढील दुसऱ्या आठवड्यापासून हा हप्ता येण्यास सुरुवात होणार आहे आणि सर्व जिल्ह्यात वाटप सुरू होऊन जाणार आहे. आता सध्या तरी जानेवारीचा हप्ता काही आलेला नाही, परंतु लवकरच तो जमा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे संक्रांती आधीच तुमच्या खात्यात तो जमा होऊन जाणार आहे. तीन हजार रुपये कोणाला भेटणार आहे? बघा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयेच भेटणार आहे. जसा डिसेंबरचा हप्ता भेटला तसंच तुम्हाला जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपयेच भेटणार आहे. परंतु ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, डिसेंबरचा हप्ता ज्यांना पंधराशे रुपये मिळालेले नाहीत आणि त्यांना डिसेंबरचा हप्ता ज्यांना मिळाला नाही पंधराशे रुपये, त्यासोबत त्यांना जानेवारीचा पण हप्ता भेटेल. म्हणजे जानेवारीच्या हप्त्यासोबत त्यांना डिसेंबरचा हप्ता पण राहिलेला हप्ता पण भेटेल. म्हणजे त्यांना जवळपास पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये भेटेल. म्हणजे काही महिलांना तीन हजार रुपये भेटेल ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. काही कारणास्तव जरी तुमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही तर तुम्हाला या जानेवारीच्या हप्त्यासोबत तुम्हाला डिसेंबरचा पण हप्ता मिळून जातील. म्हणजे टोटल तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. आलं तुमच्या लक्षात? परंतु ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे त्यांना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहे, पंधराशे प्रमाणे. आलं तुमच्या लक्षात? ठीक आहे. जानेवारीचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल. तर जानेवारी संदर्भात जरी काही छोटी पण अपडेट आली किंवा काही अपडेट आली तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. आणि काही योजनेसंदर्भात किंवा नवनवीन योजनेसंदर्भात महिलांसाठी काही नवीन माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. माझ्या माता बहिणींनो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. लाईक केलं नसेल तर चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.